वारकऱ्यांना ज्याची आस लागलेली असते तो क्षण आता काही तासांवर येऊन ठेपलाय. म्हणजेच विठुरायाचं दर्शन होणार आहे, शासकीय महापूजा होणार आहे आणि या महापूजेनंतर सगळे वारकरी जे आता पंढरपुरामध्ये जमलेले आहेत त्या सगळ्यांना विठुरायाचं दर्शन घेता येणार आहे. आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी यांच्याशी आपण बोलणार आहोत. विशाल परदेशी पोचलेले आहेत पंढरपुरामध्ये. विशाल, ज्या क्षणाची सगळ्या वारकऱ्यांना आस लागलेली होती आणि अर्थात तू गेले इतके दिवस ही वारी कव्हर करतो आहेस, तू सुद्धा आता विठुरायाचं दर्शन घेऊ शकणार आहेस आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन तू परतणार आहेस. तू काय सांगशील, आत्ता कुठे आहेस, काय तुझ्या आजूबाजूला तयारी सुरू आहे?
मी फार काही सांगण्यापेक्षा ना, जे शब्दांमधनं ज्याचं वर्णन करता येऊ शकत नाही ते सगळं दृश्य News18 लोकमतच्या सगळ्या दर्शकांना मी पहिले दाखवणार आहे. आमचा व्हिडिओ जर्नालिस्ट संदीप पवार, जो भेटी लागे जीवामध्ये पहिल्यापासून आत्तापर्यंत सगळ्या घडामोडी त्याच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपण्याचा प्रयत्न करतोय. मोठी मेहनत आहे आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची. आणि आताही आपण थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य जे आहेत, विठ्ठल गाभाऱ्यातली दृश्य, ती News18 लोकमतच्या दर्शकांना आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला आपण घडवतोय, त्याचं दर्शन घडवतोय.
वा वा,
उद्या शासकीय महापूजेचं विठ्ठलाचं रूप जे आहे ते वेगळं असणार आहे, खास असणार आहे. पण तत्पूर्वी जर आपण सुवर्ण बघितलं तर विठ्ठलाला कायम वेगवेगळ्या पद्धतीची आरास केली जाते. आणि आता ही जी आरास आहे ती जर आपण बघितली तर सफरचंदाचं जे फळ आहे ते त्याच्यासमोर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्या फळाची आरास आता या क्षणाला विठुरायाला करण्यात आलेली आहे.
वा वा.
तुकोबांनी उगाच म्हटलेलं नाहीये की होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. तो हे सावळं गोजीरं रूप जे आहे, जे भक्तांच्या माध्यमातनं त्याला जे मिळेल ते स्वीकारण्याची तयारी ठेवतं. म्हणजे मग ते एखाद्या गरीब आईच्या मुठीतले मुरमुरे का असेना, मग तिच्या झोळीतली मीठ भाकरी किंवा झुणका भाकरी का असेना, असा हा विठुराय जो आहे तो आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला आज आपल्या सगळ्यांना दर्शन देण्याकरता म्हणून इथे उभा आहे. 28 युगे गेली, 28 युगे या विठ्ठलाने विटेवरती आपलं हे रूप जे आहे ते धारण केलेलं आहे. याला योगपीठ असं म्हटलं जातं. मी वारंवार यासाठी हा शब्द वापरतोय की इथे योग घडला आणि तो योग असा होता की केवळ आणि केवळ भक्त पुंडलिकाच्या हाकेवरती विठ्ठल धावून आला आणि गेली 28 युगं तो या विटेवरती सगळ्यांसाठी उभा आहे. उद्याची महापूजा होण्या अगोदरची ही गाभाऱ्यातली दृश्य आपण घडवतोय आपल्या सगळ्या News18 लोकमतच्या दर्शकांसाठी, कारण गेले 2 वर्ष या विठुरायाचं दर्शन प्रत्यक्ष मंदिरात येऊन होऊ शकलेलं नाहीये. अर्थात या विठुरायाच्या मनात देखील खंत असेल की जी लांबच लांब लांब रांग लागायची आणि अक्षरशः ती बाहेरच्या सभामंडपापर्यंत पोहोचायची, ती रांग यंदा दिसून येत नाहीये. उद्याच्या या महापूजेची नेमकी काय तयारी असेल, काय महापूजेचं महत्त्व आहे, जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी वीरेंद्र उत्पात आपल्याबरोबर आहेत. वीरेंद्र, उद्याच्या महापूजेचा नेमका अर्थ काय?
महापूजेचं महत्त्व म्हणजे स्वयंभू मूर्ती जी आहे विठ्ठलाची ती बघायला आपल्याला मिळते आणि त्या स्वयंभू मूर्तीवरचे चिन्ह सगळे बघायला मिळतात. पुंडलिकाने जी फेकलेली वीट आहे ती बघायला मिळते आणि हरिहर जो भेद नाही आहे, विठ्ठलाच्या डोक्यावर जी पिंड आहे ती शिवपिंड धारण केलेली आहे ती बघायला मिळते. दोन्ही बाजूस जे मकराकार कुंडले आहेत ते बघायला मिळतात. कौस्तुभमणी, नाभी जे आहे ब्रह्मदेवाचं जे उगमस्थान आहे ते बघायला मिळतं. डाव्या हातातील शंख, कौस्तुभमणी पण बघायला मिळतो. आणि भृग ऋषींनी जो प्रहार केला होता विष्णू म्हणजे भगवंताला, त्याची खूण पण बघायला मिळते. आणि मुक्तकेशी नावाची जी दासी होती तिला जो स्वतःच्या नाजूक सौंदर्याचा अहंकार झाला होता, ती जेव्हा पांडुरंगाच्या दर्शनाला आणि आली आणि जेव्हा तिने स्पर्श केला पांडुरंगाला तर ते तेव्हा देवाच्या पायावर बोटे ठेवले तेव्हा ती रुतली होती.
बरोबर,
हे सर्व चिन्ह बघायला मिळतात या महापूजेमध्ये आणि ते त्यासाठी महापूजेचं महत्त्व आहे. संपूर्ण विश्वात स्पर्श दर्शन आणि स्पर्श करून जी पूजा करायला मिळते ती पांडुरंगाची मिळते. हे सगळ्यात महत्त्वाचा आनंद जो आहे तो पूर्ण
तो महापूजेच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळतो. तर पुन्हा एकदा एक्सक्लुझिव्हली विठ्ठलाचं हे छानसं रूप, माझ्या पांडुरंगाचं हे छानसं रूप जे आहे ते आम्ही घरी बसल्या बसल्या सगळ्या वारकरी बांधवांना, आपल्या दर्शकांना न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून घडवतोय. एक्सक्लुझिव्हली हे दृश्य तुम्ही बघताय फक्त आणि फक्त न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून. सुवर्णा, आपण जे दर्शकांना सांगितलं होतं की देहू आळंदी ते पंढरपूर वाटेवरची प्रत्येक घडामोड आणि त्याचं छानसं रूप, हा जो शब्द आपण दिलेला होता आणि त्या दिलेल्या शब्दाप्रमाणे आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला आपण थेट विठ्ठलाचं दर्शन जे आहे ते आपल्या सगळ्या दर्शकांना घडवलेलं आहे. आणि ह्या अर्थात विठ्ठलाचं रूप बघितल्यानंतर सगळ्या दर्शकांनी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी असा जयघोष केला असेल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल
पुंडलिक हृदय हारी विठ्ठल
वा वा,
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माते की जय,
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, रुक्मिणी माता की जय, सब संतन की जय, बाल गोपाल की जय.
की जय. तर हा जय जयकार जो आहे हे रूप बघितल्यानंतर अर्थातच आपण आपसुकच करतो. सुवर्ण.
नक्की नक्की विशाल, खूप खूप आभार. आज अख्खा महाराष्ट्र धन्य झाला असेल जे या वारीमध्ये सहभागी होऊ शकले नाहीत, जे विठुरायाच्या साठी आसुसलेले आहेत ते सगळे आज हे विठुरायाचं दर्शन घेतल्यावर तुझ्या माध्यमातून जे दर्शन मिळालेलं आहे त्याने धन्य झालेले आहेत. आणि म्हणून असं म्हटलं जातं, म्हणून असं सांगितलं जातं, अशी आख्यायिका आहे की जो विठुराय विटेवर उभा आहे तो फक्त आणि फक्त आपल्या वारकऱ्यांच्या, आपल्या भक्तांच्या दर्शनासाठी, म्हणजे त्यांना दर्शन देण्याकरता तो स्वतः इतके वर्ष युगे 28 विटेवर उभा आहे. हा सगळा सोहळा उद्यापर्यंत म्हणजे शासकीय पूजा होईपर्यंत आपण असाच अनुभवत राहणार आहोत News18 Lokmat सोबत. आत्ता मात्र मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.